हे आता नवीन पॅटर्न आलेले आहेत. हे जे आहे हे टेम्पलमध्ये जे तुम्ही आता शॉर्टमध्ये बघितलं त्यासाठी हे लॉंग आहे, डिझाईन आहे. हा जो आहे टेम्पलचा हा पट्टीमध्ये याची वाट्या पण मिनार काम केलेलं आहे, खाली घुंगरू आहे. जो आहे हा 5 तोळ्याचा आहे. त्यात फक्त वाट्यांचे डिझाईन तुम्हाला वेगळे वेगळे येतील. ग्रीन व्हाईट स्टोन आणि खाली पिंक कलरचे मणी आहेत. 2.5 तोळ्यामध्ये बसतो. तुम्हाला पिंक मणी होते, याच्यामध्ये तुम्हाला गोल्डचे मणी येतील खाली आणि मोती ग्रीन आणि रेड स्टोनमध्ये आहे.
हेलो एवरीवन, आज मैं आई हूँ पू.ना. गाडगीळ ज्वेलर्स हडपसर ब्रांच में. यहाँ पे चल रहा है मंगलसूत्र महोत्सव. तो आज के इस वीडियो में हम देखने वाले लॉन्ग मंगलसूत्र का न्यू कलेक्शन. अभी काफ़ी अच्छा कलेक्शन अभी लॉन्ग मंगलसूत्र में आया हुआ है और न्यू एंड लेटेस्ट डिज़ाइन जो है वो यहाँ पे हम देखने वाले हैं लॉन्ग मंगलसूत्र में. तो वीडियो में एंड तक बने रहिए और भी अच्छा कलेक्शन आपको देखने को मिलने वाला है. तो चलिए वीडियो को स्टार्ट करते हैं और देखते हैं यहाँ का लॉन्ग मंगलसूत्र कलेक्शन.
नमस्ते, PNG ज्वेलर्समधून हडपसर ब्रँच मगरपट्टामधून बोलते आहे. आपल्याकडे मंगळसूत्राचे आता मंगळसूत्र महोत्सव चालू आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर कमी वेटमध्ये डिझाईन आलेले आहेत. त्या डिझाईनची आता तुम्हाला मी ओळख करून देते. हे आता पोस्टर पीस आहे आपले महोत्सवचे. हे आता नवीन पॅटर्न आलेले आहेत. हा जो आहे हा 52 ग्रॅम म्हणजे 5 तोळ्यामध्ये आहे. खाली त्याची खाली पेंडल पण खूप सुंदर आहे. खाली पिंक स्टोन आहेत आणि वरती ग्रीन स्टोन आहेत आणि मध्ये मध्ये ब्लॅक बीटची.
वेट क्या रहेगा? वेट
याचं वेट 5 ग्रॅममध्ये, 5 तोळ्यामध्ये.
5 तोला ना?
5 तोळ्या. हे जो आहे हा 4.5 तोळ्यामध्ये आहे.
ओके.
मध्ये पिंक पिंक स्टोन आहे, खाली वाटे आहेत. हा पण खूप सुंदर पीस आहे. हा 7 तोळ्यामध्ये आहे. मध्ये सगळे ब्लॅक बीटचे मणी आहेत, खाली पूर्ण स्टोनचं पॅन्डल आहे, मध्ये ग्रीन स्टोन आहे आणि ते मध्ये पॅचेसमध्ये स्टोनचे गोल राऊंडमध्ये डिझाईन आहे. हेच पण नवीन डिझाईन आले. हे महोत्सवचे आपले नवीन डिझाईन आहेत.
इसका क्या वेट क्या रहेगा?
याचं वेट 7 तोळ्यामध्ये 70 ग्रॅममध्ये.
7। ओके.
हे जे आहे हे टेम्पलमध्ये जे तुम्ही आता शॉर्टमध्ये बघितलं त्यासाठी हे लॉंग आहे. हा जो आहे 3.5 तोळ्यामध्ये आहे. याला खाली वाटी आहे, मध्ये असे ब्रॉच आहेत. हा पण खूप सुंदर वाटतो. हा जो आहे हा 4.5 तोळ्यामध्येच आहे. खाली पण वाटी आहे याला. याच्यामध्ये पण असे सेम डिझाईन आहे. हा जो आहे टेम्पलचा हा पट्टीमध्ये खाली वाट्या आहेत, मध्ये असे पट्टीमध्ये डिझाईन आहेत, मध्ये चैन आहेत, मध्ये हे पोटामध्ये स्टोनमध्ये आहे. हे स्टोनचे वेट आपल्याकडे लेस असतात, याची अमाऊंट लागते तुम्हाला.
ओके.
हा जो वेट आहे हा 4.5 तोळ्यामध्ये आहे.
7.
याच्यामध्ये पण तुम्हाला वेटनुसार डिझाईन मिळून जातील. तर ह्याचे आपण 3.5 तोळ्यापासून ते 5 तोळ्यापर्यंत भरपूर डिझाईन मिळून जातील तुम्हाला याच्यामध्ये.
ओके.
जर तुम्हाला टेम्पल नको असेल तर ते असे त्याच डिझाईनमध्ये फॅन्सी मंगळसूत्र आहे ब्रॉचमध्ये.
कलकत्ता ना?
याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर डिझाईन मिळून जाते. कोणाला टेम्पल नको असेल तर कोणी रेग्युलर पॉलिशमध्ये हा वेअर करू शकता.
हम्म.
हा जो आहे 6.5 तोळ्यामध्ये आहे.
ओके.
याची वाट्या पण मिनार काम केलेलं आहे, खाली घुंगरू आहे आणि हा याची वाटी कलकत्ती डिझाईनमध्ये खूपच छान आहे. हा जो आहे हा 7 तोळ्यामध्ये, याची पण डिझाईन खूप सुंदर आहे.
हम्म.
हा जो आहे हा 8.5 तोळ्यामध्ये आहे. हे वेटनुसार तुम्हाला याच्यामध्ये ह्या पण 3.5 तोळ्यापासून स्टार्ट आहेत आपल्याकडे डिझाईन ह्याच्यामध्ये बंचमध्ये.
ओके. हम्म.
हा जो आहे हा 5 तोळ्याचा आहे, त्याच डिझाईनमध्ये कमी वेटमध्ये.
हम्म.
फक्त वाट्यांचे डिझाईन तुम्हाला वेगळे वेगळे येतील आणि मधले डिझाईन ह्या वेगळ्या वेगळ्या आहेत.
हम्म. हम्म.
हा जो आहे हा पट्टीमध्ये कोणी पहिले भरगच्च दिसावं म्हणून पट्टीमध्ये घेत होते, त्याच्यामध्ये पण आपल्याला 3 तोळ्यापासून पण डिझाईन मिळून जाते. याच्यामध्ये पूर्ण अखंड गोल्डची पट्टी येते, खाली कलकत्ते डिझाईनचं पेंडेल येतं.
हम्म.
हा जो आहे हा 7 तोळ्यामध्ये आहे. याच्यामध्ये पण असे बारीक काम केलं, म्हणजे हा घातला जसं भरगच्च वाटतं, हा सिंगल जरी घातला तरी खूप छान वाटतं.
हम्म.
हा जो आहे हा नवीन पॅटर्नमध्ये आहे, मध्ये पूर्ण मिनार वर्कची पट्टी आहे, खाली पेंडेल आहे. तुम्हाला पेंडल नको असेल तर तुम्ही वाटी पण याला लावू शकता.
हम्म. हम्म.
हा पण आता नवीन डिझाईन आले आहे. लॉंग मंगळसूत्रामध्ये पण तुम्हाला भरपूर डिझाईनमध्ये मिळून जाईल. महोत्सवमध्ये आता खूप डिझाईन आले आहेत, तर तुम्ही एकदा प्लीज व्हिजिट द्या शॉपला. मध्ये आहे आता नवीनच आलेले आहे पीस. याची पूर्ण अशी भरलेली पट्टी आहे, मध्ये हे लक्ष्मीचे पेंडेल आहेत, खाली पेंडल पण हा स्टोनचा आहे. ग्रीन मनी व्हाईट मनीमध्ये ग्रीन व्हाईट स्टोन आणि खाली पिंक कलरचे मणी आहेत.
हम्म.
हा पण अँटिकमध्ये खूपच छान पीस आहे. याचं हे वेट आहे, हे हेवी वेटमध्ये जातो. हा कुणाला हेवी वेटमध्ये आवडत असेल त्याच्यामध्ये हा 12 तोळ्याचा आहे. त्याच्यामध्ये हा तुम्ही वरती शॉर्ट म्हणून पण यूज करू शकता.
हम्म.
हा जो आहे हा एक 3 तोळ्यामध्ये आहे, खाली पिंक कलरचे स्टोन आहे, मध्ये ग्रीन स्टोन आहे आणि मध्ये ब्लॅक बीड्स आहे. म्हणजे हे तुम्ही लॉंग घातलं तर तुम्हाला शॉर्ट जर मॅचिंग हवं असेल तर हे शॉर्ट पण तुम्हाला मिळून जाईल.
हम्म. हम्म.
याच्यामध्ये जो आहे हा खाली पूर्ण स्टोनच्या पेंडेल आहे, खाली मोती आहे, मध्ये ग्रीन स्टोन आहे, मध्ये इथं रेड कलरचे बॉल आहेत आणि ब्लॅक बीडची माळ आहे मध्ये. हा पण तुम्हाला 6.5 तोळ्यामध्ये जातो. 6.5 तोळ्यामध्ये खूपच छान डिझाईन आहे.
हम्म.
याच्यामध्ये पण तुम्ही वरती शॉर्ट पाहिजे असेल तर शॉर्टमध्ये हा असा हा पण तुम्हाला ती 2.5 तोळ्यामध्ये बसतो.
ये 2.5 तोले का है क्या?
हां,
ओके.
हा जो आहे हा मगाशी पाहिला त्याच पॅटर्नमध्ये आहे.
हम्म.
डिझाईन थोडी वेगळी आहे. हा कमी वेटमध्ये आहे, हा 9.5 तोळ्यामध्येच आहे.
ओके.
खाली याच्यामध्ये गोल्ड, त्याच्यामध्ये तुम्हाला पिंक मनी होते, याच्यामध्ये तुम्हाला गोल्डचे मनी येतील खाली आणि मोती. इथं पण पिंक कलर आणि ग्रीन कलरचे स्टोन आणि व्हाईट कलरचे स्टोन बसवलेले आहे.
हम्म. हम्म.
मध्ये जे आहे तिथं मध्ये लक्ष्मी होती, इथे फक्त डिझाईनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईनचे ब्रॉच आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये पण हा 9.5 तोळ्याचा आहे. त्याच्यामध्ये हा शॉर्ट आहे, हा शॉर्टला पण खाली ग्रीन मोती आहेत, मध्ये ग्रीन स्टोन आहे. हा पण 22 ग्रॅमचा आहे.
ओके, 22 ग्राम.
हा जो आहे हा पण मध्ये राधाकृष्णाचं पेंडेल आहे. हा पण खूप सुंदर आहे. खाली गोल्ड मोती आहे, ग्रीन आणि रेड स्टोनमध्ये आहे आणि इथे मध्ये पण ब्रॉचमध्ये लक्ष्मीचं पेंडेल आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि व्हाईट आणि ग्रीन स्टोन आहे. हा पण खूप सुंदर डिझाईन आहे. हा पण आहे 10 तोळ्यामध्ये आहे. त्याच्यावर तुम्ही शॉर्ट तुम्हाला मॅचिंग असं घेऊ शकता तुम्ही. पण माझ्याकडे भरपूर डिझाईन आहेत आपल्याकडे.
10 तोले का है क्या? ओके, क्या रहेगा?
6 तोळ्यामध्ये.
ओके, 6 तोला।
खूप छान पेंडल आहे याचं. हे एक पूर्ण लक्ष्मी आहे बघा, कोरीव काम आहे लक्ष्मीचं. खाली गोल्डचे मणी स्टोन आहे आणि पिंक कलरचे खाली मणी आणि हे मल्टी कलरमध्ये मध्ये डिझाईन आहे. ही लक्ष्मीचं पेंडल बघा तुम्ही, खूपच सुंदर आहे आणि एकदम कोरीव आहे, असं एकदम उठून दिसतंय. आणि वरती जे आहे ब्लॅक बीटची माळ आहे. याच्यामध्ये पण तुम्ही सिंगल माळ पण घेऊन असे वेगवेगळ्या प्रकारचे पेंडल लावू शकता. हा जो आहे हा 6 तोळ्याचा आहे. त्याच्यावरती हा शॉर्ट आहे, हा 2.5 तोळ्यामध्ये तुम्हाला सेट, हा 2.5 तोळ्याचा बसून जातो तुम्हाला. हा 8 तोळ्यामध्ये तुम्हाला हे दोन्ही सेट बसून जातात.
तो गाइज़ ये था PNG jewellers Hadapsar branch का नया कलेक्शन। और भी लेटेस्ट कलेक्शन आपको देखने को मिलेगा। वन टाइम शॉप पर ज़रूर विजिट करना। Address and contact number shop का डिस्क्रिप्शन में मेंशन किया है। अगर आपको कोई भी क्वेरी हो तो कॉल करके पूछ सकते हो। ऐसे वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब कर देना, बेल आइकन प्रेस कर देना ताकि मार्केट में आने वाली हर एक न्यू अपडेट घर बैठे आपको देखने को मिल जाए। Thank you for watching, see you in the next video.